म्हणजे दुसरा अर्थ निघाला. मग आता अशा कविता करा बरं का. मग काहीतरी आम्हाला ओळ द्यायचे, सुंदर किती फुलपाखरू, मग मी म्हणायचे कसे त्याला धरू वगैरे, अशी कविता सुरू झाल्या. एकदा आई आली स्वयंपाकघरातून, काय हो सारखे आपल्या कविता कविता खेळत असता, मला कोणी मदत पण नाही करत स्वयंपाकघरात. बाबा म्हणाले मी काय करू मदत, मी काय स्वयंपाकघरात करणार? अहो या ना, त्या ओट्याजवळ एक मोठी पाल आली आहे, तिला हाकला ना. बाबा म्हणाले आईचं काम करून येतो, केलंच पाहिजे, आईने सांगितलेली ऑर्डर पाळलीच पाहिजे, तू लिही कविता लिही. म्हटलं बाबा अहो मी काय कविता लिहू, मला एक ओळ तर देऊन जा ना तुम्ही. आता काय ओळ द्यायची तुला? हा स्वयंपाकघरात ही घे ओळ. हां, आई घाबरते पालीला. बाबांनी ओळ दिली. मी म्हटलं हो बाबा वगैरे असं नसतात कवितेत, गुलाब किंवा फुलपाखरू किंवा छान आकाश ढग असं असतं ना. आमच्या कवितेत कसं असतं पुस्तकातल्या? नाही नाही, कवितेला कुठलाही विषय वर्ज्य नाही. लिहा आई घाबरते पालीला, लिहा कविता. हां, बाबा गेले स्वयंपाकघरात. मी विचार केला काय लिहावं बरं, बाबा तर गेले आईचं काम करायला. हां, सुचली मला ओळ. बाबा आले तोपर्यंत माझी कविता तयार झाली. म्हटलं बाबा ऐका, आई घाबरते पालीला, आई घाबरते पालीला, बाबा घाबरतात आईला. बाबा म्हणाले अरे इतकी वैश्विक कविता आहे. नाही, कारण काय आहे, बाई इतकी भित्री असते की ती पालीला पण घाबरत असते आणि तिचा नवरा तिला घाबरत असतो. वैश्विक सत्य आहे ना म्हणे. तर म्हटलं असं आम्ही कविता कविता खेळायला लागलो. आणि एक दिवस काय झालं, एक दिवस काय झालं, मी आणि माझा भाऊ असे खेळत होतो. आम्ही असं सातवी आठवीत पास, तो मग अजूनच लहान होता. एक जाडे जुडे गृहस्थ असे लुनाने आमच्या फाटकाजवळ उतरले. बाबा एकदम धावत धावत गेले आणि ते जाडे गृहस्थ म्हणतात कसे, आम्ही नागपूरला होतो तेव्हा, अहो मेढेकर साहेब लवकर या, जसा हिरो हिरोईनला शोधतो तसा मी माझ्या रसिकाला शोधत इथे आलेलो आहे. म्हटलं हे कोण आहेत बाबा बाबांना फरमान करणारे? आम्ही असे लपून बघायला लागलो. बाबा या कविराज, या कविराज, या कविराज. हे कोण आहेत कवी? माझ्या भावाने त्याला पहिले ओळखलं. तो काय म्हणला माहितीये का, ताई ताई इकडे ते ठोठो कवी आलेत. म्हटलं ठोठो कवी म्हणजे काय? आपल्या पुस्तकात त्यांची कविता नाही का, हा ठो करून गेला तो ठो करून गेला, जो भेटला मला तो वांधा करून गेला, असे आपले सर शिकवतात ना. अच्छा म्हणजे ते सुरेश भट, अय्या ते आलेत आपल्याकडे, चल चल तुझ्या पुस्तकात त्यांची कविता आहे ना, आण तुझं पुस्तक, आपण त्यांची सही घेऊया.
तोपर्यंत कविराज आतमध्ये आले होते. मी त्याला पुस्तक आणायला सांगितलं. ताई शपथ आहे तुला, माझं पुस्तक घ्यायचं नाही. अरे आण ना, आपण त्यांची सही घेऊ. नाही नाही, माझं पुस्तक घ्यायचं नाही, अजिबात नाही. काय झालं? अगो आपल्या पुस्तकात त्यांची कविता आहे ना, तिथे त्यांचा चेहरा पण आहे, फोटो आहे, त्याला मी दाढी मिशा काढून ठेवल्यात ना. हो नको नको, मग नको, हां मग बरोबर. कविराज बसले. ही तुम्हाला मी घटना जी सांगते आहे माझ्या आयुष्यातली, ती सत्य घडलेली आहे. कवी सुरेश भट बसले, त्यांच्या हातात फक्त एक कागद होता, कुठली झोळी नव्हती, काही नव्हती, फक्त एक कागद घेऊन ते आले होते. पुष्पाताई मेढेकर, माझे आईबाबा तेव्हा पस्तीशी चाळीशीचे अतिशय सौंदर्यपूर्ण व्यक्तिमत्व, बसले. असे बसा समोर, तुमच्यासाठी मी एक कविता आणली आहे, ती तुमच्यासमोर सादर करणार आहे. कुठली कविता असेल ती जे ऐकायचं भाग्य प्रथम आमच्या परिवाराला लाभलं, ती होती केव्हा तरी पहाटे उलटून रात्र गेली. ही कविता म्हणजे याचं गाणं झाल्यावर तुम्ही ऐकलंय ना, सगळ्यांनीच ऐकलं हे गाणं, अगदी पार साता समुद्र पार उलटून ओढून तितके परदेशातल्या लोकांनी सुद्धा ऐकलंय. पण ते कसे गात होते ते तुम्ही नाही ऐकलं, ते मी तुम्हाला सांगणार. ते असे गात होते, केव्हा तरी पहाटे, केव्हा तरी पहाटे उलटून रात्र गेली. की बाबा अगदी छान मान डोलवत होते आणि यांचा सुरूच होतं, गजरा कसा फुलांचा विसरून रात्र गेली केव्हा तरी पहाटे. आता पहाट केव्हा झाली माहीत नाही, केव्हा जेवण झाली माहीत नाही, आम्ही झोपलो होतो. पण ही कविता ऐकण्याचं भाग्य आमच्या परिवाराला लाभलं. आणि पुढे असं झालं की म्हणजे मीही काही कविता वगैरे लिहू लागले. आमच्या घरी सारख्या काव्यगानच चालू असायचं, आई पण कविता लिहित होती. तर एकदा मी कविता लिहिली तर माझी आई म्हणाली, अहो आमची मेघा पण कविता लिहिते, वाचा ना सुरेश काका तिची कविता. वाच ग मेघा. मग मी आपली त्यांना कविता दाखवली. ते म्हणले, काय बेटा मेघा, आपण पहिल्यांदा कविता लिहितो, आपल्याला काय वाटतं का ती कविता आहे, पण ते असतं लेक्चर. कविता आणि लेक्चर यातला फरक कळला पाहिजे. मग तो फरक शोधत आम्ही अनेकांच्या कविता वाचत ऐकत कानावर पडत शोधत गेलोच. पण गोष्ट अशी झाली की मी जेव्हा कॉलेजमध्ये गेले आणि सेकंड इयर होतं, सेकंड इयरपर्यंत हे येतच होते आमच्याकडे, कविता ऐकवतच होते. फायनल इयरला असताना मला वाटतं सेवन्टी नाईन वर्ष होतं, एकोणीसशे एकोणऐंशी, सुरेश भटांचा रंग माझा वेगळा हा कार्यक्रम धनवटे रंगमंदिर इथं चक्क दोन तासांचा एकट्या कवीचा कार्यक्रम जाहीर झाला आणि त्याचं निवेदन करण्याची संधी मला मिळाली.
तोपर्यंत आईने मला खूप चांगलं घडवलं होतं. सगळ्या कवींच्या सहवासात आम्ही होतो. इथे सुरेश भट बसले होते मांडी घालून व्यासपीठावर, त्यांच्या बाजूला मी बसले होते, आम्ही दोघंच होतो. आणि तमाम ऑडियन्स हा मी बघितला की दाद कसा देत होता. म्हणजे त्या कविता नाही का त्यांच्या, गीत गंगेच्या तटावर ये तुझे घेऊन घागर, किंवा अद्याप या सूर्याला माझा सराव नाही, या सगळ्या कविता त्याच वेळी मी ऐकल्या आणि त्याला कशी दाद मिळत होती रसिकांची ती पाहिली. तेव्हाच कळलं हा कवी खूपच मोठा होणार आहे. पुढे त्यांची वाटचाल दोन वर्षातच ते इतके टॉपला गेले की लता मंगेशकर, आशा भोसले, हृदयनाथ मंगेशकर यांच्याबरोबर काम करायला लागले. आणि एकोणीसशे ऐंशी साली माझा विवाह झाला. तो न-, अ, वनिता समाज मंडळात ते हॉल होता. आता हे नागपूरचं सांगितलं तुम्हाला, आणि माझं लग्न होतं मुंबईत. तर वडील म्हणाले सुरेश काकांना यायलाच पाहिजे मेघनाच्या लग्नाला. ते आले आमच्या लग्नाला. कसे आले, विमानाने वगैरे आले असतील. आणि ते आले तेव्हा नुकत्याच आमच्या अक्षता पडल्या होत्या. हेही तुम्हाला खरोखरच सांगते, अक्षता पडल्या होत्या. आम्ही दोघं मोकळे झालो होतो, बाबा पण मोकळे झाले होते. आणि ते आले अचानक आशीर्वाद द्यायला. ते म्हणाले अरे वा वा वा, सुरेश भट आले, सुरेश भट. म्हणजे अमिताभ बच्चन आल्यासारखा आनंद झाला. आणि या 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 या, कारण त्यांची गाणी लोकांनी ऐकली होती. तर ते म्हणाले, ते इथे बसले असे, म-, बैठक होती सगळी, गाद्या लोट तक्के पांढरे शुभ्र, बसा बसा बसा, सगळ्या व्याही मंडळींना बोलवा म्हणे. आले व्याही मंडळी, बसले. सुरेश भट एक कविता होऊन जाऊ दे म्हणे या माहोलमध्ये, आत्ताच आम्ही रिलॅक्स झालो आहे, लग्न वगैरे छान पार पडलंय, एक कविता होऊन जाऊ दे. नवरा नवरींना बोलवा. आम्हाला बोलवण्यात आलं. आम्ही दोघं बसलो. मला वाटलं सुरेश काकांनी आत्ता ती कविता ऐकली ऐकवली तर छान होईल ना, केव्हा तरी पहाटे उलटून. दुसऱ्या दिवशी बंगलोरला जायचा मूड होता, तर म्हटलं ऐकवतील. तर ते बसले, कविता सुरू केली त्यांनी. पावसात भिजण्याचे, पावसात भिजण्याचे वय निघून गेले, देखावे बघण्याचे वय निघून. अरे बाबा, आम्ही मनात म्हटलं काय वय निघून गेले, आत्ता तर आम्ही आलो वयात. पण त्यांचं कसं होतं, समोर श्रोतृवृंद कसा आहे तशी कविता. समोर कोण होते, सगळी व्याही मंडळी. ते माना डोलवत होते, होय बाबा वय निघून गेले, अशी मजा. तर ही सांगितली मी सुरेश भट यांची आमची भेट. पुढे त्यांच्या कवितांची सीडी काढली. आत्ता मला खूप आनंद होतोय की इथे दिलीप पांढरपट्टे आहेत, ते तर त्यांना गुरु म्हणतात आणि त्यांच्याबरोबर त्यांनी काम केलं आहे. सुरेश भट यांच्या गाण्यांबरोबर दिलीप पांढरपट्टे यांचीही गाणी अशी आम्ही छानपैकी सीडी काढली होती. तोही एक खूप आनंद आम्हाला कवितेचा मिळाला. तर धन्यवाद. एक छानसा किस्सा मी फक्त आपल्याशी सांगितला, कारण झिम्माड हे क-, कवितेचं गणगोत आहे, म्हणून मी तुम्हाला कवितेची स्टोरी सांगितली.
झिम्माडच्या सर्व आयोजकांनी खूप छान व्यवस्था केलेली आहे. वृषाली, संध्या आणि सगळेजण खूप नवीन नवीन ओळखी पण झाल्या, जितेंद्र लाड वगैरे सगळ्यांच्या ओळखी झाल्या. सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. बापूराव साहेबांना मी खूप वर्ष ओळखते, वेगवेगळ्या स्वरूपात बघितलं मी त्यांना. एकदा मी चित्रपटाच्या इंटरव्ह्यूला गेले तिथे होते, त्याच्यानंतर एकदा नाटकाच्या तालमीला आले, माझ्या सुनेच्या लग्नामध्ये त्यांनी फोटो सेशन केलं. <laughs> आणखी हे अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम माझ्या दिराबरोबर करतात हे मला कळलं. खूप वर्ष खूप वेगवेगळ्या रूपात मी ते आज तुमची मात्र पहिल्यांदा ओळख झाली आणि यांच्याबद्दल खूप काही कळलं, तर त्यामुळे खूप छान वाटलं. एक चांगलं निवेदक आपल्याला मिळालेलं आहे. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद साने मॅडम. लग्नाच्या वेदीवर उभं असताना एखाद्या गझलकाराला, दिग्गज गझलकाराला ऐकावं अशी छान संधी तुमच्या आयुष्यात लाभलेली आहे. ती माझी पण क आवडती कविता आहे खरं तर. वय निघून गेले म्हणजे वय कोणतंही असो तरी ते एक स्वप्नरंजन असतं माणसाचं, ते पुन्हा पुन्हा नॉस्टॅल्जिया तो करत असतो. दुसरे आमचे झिम्माडचे समूह सदस्य आहेत. मला आता वेळ निघून गेल्याचं सांगण्यात आलेलं आहे, त्यामुळे धावती भेट घेतो. जरी संगणक तज्ज्ञ असले तरी ते झिम्माड महोत्सवात सातत्याने सहभागी आहेत. नोकरी सोडून दुकान चालवणं किंवा नंतर दुकान सोडून अगदी स्वतःची कंपनी स्थापन करणं आणि त्या कंपनीला देशविदेशातले तीसपेक्षा अधिक पुरस्कार मिळणं, त्याच्यापेक्षा झिम्माडशी संबंधित असं की त्यांनी आपल्या कर्मचाऱ्यांकरता ग्रंथालय चा चालवणं आणि कंपनीमध्येच वेगवेगळे साहित्यिक उपक्रम घेणं. त्यामुळे आपण ऐकूयात नितीन शेठ यांना झिम्माडविषयी त्यांचा अनुभव. नितीन शेठ.
नमस्कार. आज खास दिवस आहे कारण एवढ्या सगळ्या मोठ्या लोकांसमोर मला मनोगत मांडायला मिळतंय ॲक्च्युली. हां, सॉरी. खरं सांगायचं तर वाचनाची आवड लहानपणापासूनच होती. वडील माझे वाडी बंदरला होते रेल्वेमध्ये, तिथलं लायब्ररी चालवत होते. त्यामुळे ती सगळी पुस्तकं पहिले आमच्याकडे यायची, आम्ही वाचायचो, कव्हर घालायचो आणि मग ती लायब्ररीत जायची. पण तसं कवितांशी फार संबंध नव्हता. माझा संबंध आला तो बापू राऊत यांच्यामुळे. आम्ही एक प्रदर्शनाला गेलो होतो, तिथं एक आउट ऑफ प्रिंटवालं एक पुस्तक मिळालं. बापू म्हणे हे नक्की घे आणि वाच. ते डोंबिवलीतलेच एक मोठे कवी दबा धामणस्कर त्यांचं पुस्तक होतं. आणि मग ती त्यात त्यातली जी कविता वाचली आणि मग असं वाटलं अरे या चार ओळीमध्ये एवढं काही त्यांनी सांगितलं आहे. आणि तिथनं माझा कवितांचा प्रवास चालू झाला. मग त्यांची बाकीची पुस्तकं घेतली, नंतर जी काय आठवणीतल्या कविता त्याचे जे चार संग्रह आहेत ते सगळे संग्रह घेतले. मग इतर एक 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 कवितांचे पुस्तकं घेत गेलो, वाचत गेलो. त्यातनं माझा प्रवास सुरू झाला. झिम्माड राजबरोबर तर अनेक वर्ष संबंध आहेतच, पण झिम्माड त्यामुळे जेव्हा मला ना मला वाटतं कसाऱ्याच्या प्रोग्रॅमला राजनी विचारलं, त्यामुळे तिथं नाही म्हणण्याचा प्रश्नच नव्हता. अनिसमध्ये पण बापूबरोबर ॲक्टिव्ह होतो, बापूमुळेच मी अनिसमध्ये सुद्धा आलो होतो. आणि तर कसाऱ्याच्या प्रोग्रॅममध्ये मी साऊंड सिस्टम चालवली. आता कॉलेजमध्ये असताना किंवा शाळेत पहिला फर्स्ट बेंचर कधीच नव्हतो, पण मग कसाऱ्याच्या प्रोग्रॅममधले फर्स्ट बेंचरनी सगळ्यांच्या कविता ऐकायला खूप मजा आली. म्हणजे तो अतिशय वेगळा अनुभव होता, कारण ॲज अ साऊंड तिथं ऑपरेट करायला प प्रत्येक कविता ऐकायलाच लागली होती आणि <laughs> मजा आला म्हणजे ती. पण मला असं वाटतं की बाबा स्थानिक पातळीवर पण असे झिम्माडसारखे छोटे छोटे कार्यक्रम म्हणजे जसे आपले कराओके क्लब आहेत तसे झिम्माडसारखे क्लब असावेत आणि महिन्याला एक छोटासा, म्हणजे भले छोटा ग्रुप असला तरी चालेल, कारण जेव्हा तुम्ही कवितांच्या प्रेमात पडता तिथं मग तुम्हाला काय द्वेषाला तिथं जागा नाही आहे. त्यामुळे मला असं वाटतं की असे कार्यक्रम व्हावेत, छोटे छोटे क्लब व्हावेत लोकल लेवलवर. धन्यवाद, मला पुन्हा इथं संधी दिली बोलण्याबद्दल. ते संयोजकांचं आभार आणि झिम्माडबरोबर असेच जोडले राहू. Thank you.
धन्यवाद नितीन शेठ. मला सांगायची गरजच लागत नाही, तेवढी सगळी समोर बसलेली मंडळी हुशार आहे की वेळेच्या आधीच ते थांबवतात. माझे दुसरे ज्येष्ठ मित्र मित्र अशा करता म्हणतो, आम्ही एक महिनाभरापूर्वी झिम्माडच्या नियोजनासंदर्भात संध्या लगड यांच्याकडे तळेगावला गेलो होतो. त्यावेळी कळलं की बापू राऊत हे अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे स्थापनेपासूनचे सदस्य आहेत आणि क्रियाशील सदस्य आहेत. अगदी शाळा शाळांमध्ये जादूचे प्रयोग ते विद्यार्थी आणि पालकांचं प्रबोधन करेपर्यंत सर्व उपक्रम बापू राऊतांनी केलेले आहेत. म्हणजे त्यातच मला एक प्रश्न विचारायचा आहे नंतर की झिम्माड महोत्सव सुरू असला की पाऊस पडतो ही अंधश्रद्धा आहे की काय ते नंतर सांगावं. दुसरं असं की महानगरसारख्या सायन दैनिकात त्यांनी हौशी छायाचित्रकार ते व्यावसायिक छायाचित्रकार म्हणून काम केलेले आहे. आणि विशेष एक आठवण अशी की एकोणीसशे ब्याण्णवच्या दंगली दंगल कव्हर केलेली माणूस आहे, जो जीवावर बेतली होती ती दंगल, ते देखील कदाचित तो अनुभव सांगतील. पुरुष संवाद सारख्या एका मंचाचं संस्थापक सदस्य आहेत आणि महानगरमध्ये विक्रम आणि वेताळ यासारखे सदर त्यांनी चालवलेलं आहे. चैत्रबनसारखं सामाजिक आशयाला वाहिलेलं त्रैमासिक ते चालवत होते. तर अशी विविधांगी ओळख बापू राऊतांची आहे. त्यांना मी या प्रसंगी झिम्माडविषयी आणि त्यांचं अनुभव कथन करण्यासाठी विनंती करतो.
आम्ही झिम्माडलो. कधीपासून झिम्माडलो हे मला आठवत नाही. खूप लहानपणापासून मी कवितेने झिम्माडलो होतो. मला आठवतं, आमच्याकडे एक गृहस्थ येत होते, ते कवी आहेत हे मला माहिती होतं. माझे वडीलसुद्धा कवी आहेत होते, त्यामुळे माझ्याकडे अनेक कवी येत होते. पण ते कवी इतके मोठे आहेत याची मला कल्पनाच नव्हती. मला माहीतच नव्हतं हे इतके मोठे कवी आहेत. हे नंतर कळलं मला, हे दवा धामणसकर खूप मोठे कवी आहेत. त्याआधी मला माहितीच नव्हतं. आमच्याकडे येणारे नेहमी महिन्यातून एक दोन वेळा फेरी मारणारे हे काका आहेत एवढंच मला माहिती होतं. आणि मग त्यांची कविता सतत वाचत असताना त्यानंतर पुढे मग अणु अनेक संदर्भ आले, अनेक गोष्टी आल्या. वयाच्या एकोणीसशे ब्याण्णव ब्याऐंशी साली मी एक त्रैमासिक सुरू केलं, चैत्रबन नावाचं. हे साहित्याला वा वाहिलेलं मासिक होतं. त्यामध्ये अनेक जणांच्या कविता छापल्या. त्यामध्ये ते म मासिक जवळजवळ दहा वर्ष चालवलं मी. ब्याऐंशी ब्याण्णवपर्यंत चालवलं. ब्याण्णव त्र्याण्णव नंतर ते बंद झालं. तोपर्यंत मी महानगरमध्ये लागलो होतो. महानगरमध्ये एक्क्याण्णव साली एक्क्याण्णव साली महानगरला मी एक्क्याण्णव साली महानगरला छायाचित्रकार म्हणून जेव्हा काम करायला लागलो त्यावेळेला निखिल वागळेंनी मला एकदा विचारलं. निखिल वागळे जे अक्षर नावाचं एक दिवाळी अंक काढत होते, त्या अक्षरमध्ये कविता कधी छापल्या जात नव्हत्या, कधीही छापल्या नाहीत. चौऱ्याण्णवला मला ते एकदा अचानक म्हणाले, अरे तुझे एवढे मित्र आहेत, आपण कविता छापूया का? तर म्हटलं छापूया, चांगलं आहे, आपण आजपर्यंत कधीच कविता छापल्या नाही आहेत. तर म्हणजे छाप आपण करूया हे, या वेळेला या वर्षापासून आपण कविता छापूया. तू एक काम कर, सगळ्या कवींच्या कविता गोळा कर आणि आपण छापूया म्हणून. मग अशोक नायगावकर आणि अरुण म्हात्रे, महेश केळुसकर, किशोर कदम या सगळ्यांच्या कविता गोळा केल्या आणि त्या वर्षापासून अक्षर दिवाळी अंकामध्ये कविता छापायला सुरुवात झाली. त्याआधी कधीही कविता छापल्या जात नव्हत्या. या सगळ्या सगळ्या कालखंडामध्ये अनेक कवितांशी सतत संपर्क संपर्क येत होता, अनेक कवितांच्या कार्यक्रमाला जात होतो. या सगळ्या याच्यामध्ये एक लक्षात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की निखिल वागळे नावाच्या एका चक्रम माणसाबरोबर माझा संबंध आला. मी चक्रम अशासाठी म्हणतोय कारण व्यवस्थेशी लढणं हे शहाण्या माणसाचं काम नाही.
हे त्यासाठी एक वेड असावं लागतं. त्यामुळे मी असं म्हणतो की त्या चळवळीमध्ये काम करत असताना मी तोपर्यंत अठ्ठ्याऐंशी साली मी महा अंधश्रद्धा निर्मूलन समितीमध्ये जॉईन झालो. दाभोळकरांबरोबर काम सुरू केलं. दाभोळकरांबरोबर काम करत असताना माझ्यातली भीती हळूहळू नष्ट झाली. वास्तव काय हे कळलं. जेव्हा मी जे आस्तिक आहेत यांची मी टिंगलटवाळी करत होतो त्या वया वयाच्या चोवीसाव्या वर्षी वगैरे. पण झालं काय, एकदा दाभोळकर म्हणाले की मला की ते व्यवस्थेचे बळी आहेत, त्यांची टिंगल करता कामा नये, त्यांना समजून घेतलं पाहिजे. आणि त्यावेळेला माझं सगळं बदललं आणि मी तेव्हा चमत्काराचे प्रयोग करत होतो, चमत्कार कसे जातात, त्याच्या भांडाफोड वगैरे वगैरे वगैरे. आणि दुसरे हे निखिल वागळे यांच्यावर काम करत असताना भीती नावाची गोष्ट माझ्या मनातून दूर नष्ट झाली. मी खूप भित्रा होतो लहानपणी, प्रचंड भित्रा होतो. भीती नावाची गोष्ट माझ्या आयुष्यातून संपली. मी कोणालाही घाबर नंतर माझं असं झालं की अनेक लोकांच्या, मोठमोठ्या लोकांच्या विरुद्ध मी बातम्या लिहिल्या, त्यांना त्यांची भीती नाही वाटली मला. हे सगळं त्यांच्यामुळे. राज माझ्याबरोबर काम, माझा सहकारी आहे. आम्ही त्र्याऐंशीपासून, एक जानेवारी त्र्याऐंशीला तो जॉईन झाला, तेव्हापासून आम्ही मित्र आहोत. त्यांचा आमचा अनुभव आहे. ही भीती जी आहे ही भीती नष्ट झाली या सगळ्याच्या कारभार. म्हणजे मला असं वाटतं की जसं की कायद्यानं वागा ही काय शहाण्या माणसाची संघटना नाही आहे. शहाण्या माणसांची संघटना असूच शकत नाही, कारण तिकडे एक वेड घातलेलं माणसं असतात, तेच हे करू शकतात. राजकडे अनेक उपक्रम आहेत, अनेक उपक्रम तो सतत चालवत असतो. त्या उपक्रमामध्ये त्यांनी मला बरोबर घेतलं आणि काय काय म्हणजे त्याच्या भन्नाट कल्पना आहे. मला म्हणाला एक दिवशी की आपण एक संघटना असं असं करूया, तर नाव का द्यावं, तर कायद्यानं वागा. मला खूप ऑड वाटलं ते, कायद्यानं वागा. आणि नंतर मग विचार केल्यानंतर त्यांनी त्याच्याशी गप्पा मारल्यानंतर समजलं हे खूप महत्त्वाचं नाव आहे, त्यामुळे तुम्हाला स्पष्टीकरण द्यावं लागत नाही. तसंच एक दिवशी मला म्हणाला की आपण एक कवितांचा कार्यक्रम करूया, पण तो स्पर्धा घेऊया. ती स्पर्धा अशी की कविता वाचन करायची, कवितेचं वाचन घ्यायचं आणि त्याचं रेकॉर्डिंग मागवूया आपण आणि त्याची एक स्पर्धा आपण घेऊया. तर म्हटलं चालेल. तर मी आणि अनिता आम्ही दोघं परीक्षक होतो त्याचे, आणि त्यांनी ती कविता कविता स मागवल्या आणि त्याच्या ऑडिओ मला पाठवल्या. आम्ही दोघांनी मिळून त्या कविता संग्रह म्हणजे कविता आल्याला कविता वाचन जे आहे त्या कविता वाचनाचा एक सगळ्याचा आढावा घेतला आणि आमचं मला वाटतं दुसरा आणि तिसरा नंबर दुसरा आणि तिसरा नंबर याच्याबद्दल मतभेद होते, पण पहिला नंबर कोणाचा आहे याच्याबद्दल अजिबात मतभेद नव्हते. आणि तो पहिला नंबर होता वृषाली विनायकचा.
आणि वृषालीने त्या वर्षीचं पहिलं पारितोषिक मिळवलं आणि आज तुम्ही बघताय वृषाली कुठे आहे. मला असं वाटतं की हे खूप महत्त्वाचं आहे की राज असोळणकरकडे जेवढ्या कल्पना आहेत त्या कल्पना राबवल्या तर मला असं वाटतं की खूप खूप पुढचं आहे. आजचा हे महोत्सव आहे, हा जो उत्सव आहे, हा उत्सव कशासाठी आहे तर हा सगळ्या कवींना एकत्र आणणं. एका एका क मी अनेक मंडळांमध्ये काम केलेलं आहे. कावरसिक मंडळ नावाचं डोंबिवलीमध्ये एक संस्था आहे जी गेले मला वाटतं अठ्ठ्याऐंशी अडुसष्ट सालापासून मला वाटतं कार्यरत आहे. पण अनेक संघटना आहेत, पण कवितांचा हा कार्यक्रम आहे, कवितांसाठी एकत्र येतात, हा कार्यक्रम हा पहिल्यांदाच आहे मला वाटतं. मला वाटतं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि मी आत्तापर्यंतच्या फक्त दोन कार्यक्रम झिम्माडला उपस्थित नव्हतो, बाकी सगळ्या झिम्माडला मी उपस्थित होतो. म्हणजे मी माझ्या आजारपणामुळे मी ते त्या कार्यक्रमाला उपस्थित नव्हतो, बाकी सगळ्या कार्यक्रमाला मी उपस्थित होतो. मला वाटतं हा उपक्रम नेहमीच चालत आहे, याच्या पुढेही खूप मोठा व्हावा. आजची जी संख्या आहे ऐंशी, ती मोठ्या प्रमाणात आठशेवर जावी आणि मोठा उत्सव व्हावा त्याचा. झिम्माडचा महोत्सव हा खूप मोठा व्हावा असं मला वाटतं. डोंबिवलीमध्ये एक आमचे एक नारायण लाळे नावाचे एक कवी आहे, त्यांची कविता मी म्हणतो शेवटी आणि समारोप थांबतो मी. कवितेचं नाव आहे क्रॅक्टस. फुलदाणीतील फुले कागदाची होती हे नंतर कळले. फुलदाणीतील फुले कागदाची होती नंतर कळले. खोलीत दरवळणारा सुगंध हा केवळ भास असताना मी उगाच म्हटले, फुले किती सुंदर आहेत, डोळ्यात साठवून ठेवावीत अशी. मग मग हा काट्यांनी भरलेला कॅक्टस तरी खरा आहे ना? हा काट्यांनी भरलेला क्रॅक्टस तरी खरा आहे ना? क्रॅक्टसचा कधी भास ठरत नाही फुलांसारखा, हेही नंतर कळले. धन्यवाद.
वा, धन्यवाद बापू राऊत. दबा धामणस्करांची विसर्जन कविता मला डोळ्यासमोर आली, जी लहानपणापासून माझी आवडती कविता आहे. झिम्माड समूहाचे मेघना साने, नितीन शेठ आणि बापू राऊत यांनी आताच आपलं अनुभव कथन केलेलं आहे. वेळेची मर्यादा असल्यामुळे, परंतु वृषालीताईंचा उल्लेख केला. मला डॉक्टर शरद पाटील यांचं अब्राह्मणी साहित्याचे सौंदर्यशास्त्र यातला एक संदर्भ आठवला की त्यांनी पूर्वीचा समाज म्हणजे आद्य गण समाज जो गणसमाज होता तो स स्त्री सत्ताक गणसमाज होता आणि त्यांनी एक संकल्पना मांडली होती निरुती म्हणून, जी आद्य गणराज्ञी असायची, गणांची राणी असायची, जी समप्रमाणात सगळ्या वस्तूंचं किंवा अधिकारांचं वाटप करायची, तिला शरद पाटील निरुती हे संबोधन संबोधायचे. तर जरा पुढे जाऊन किंवा थोडं स माफ माफी मागून शपांची, जे माफवा तत्त्वज्ञान मांडतात की वृषाली विनायक देखील झिम्माड समूहासाठी तशा पद्धतीने प्रत्येकाचा सहभाग होईल आणि प्रत्येकाला संधी मिळेल यासाठी सतत सातत्याने जागरूक असतात. त्यामुळे गोविंद नाईकांची दोन ओळी म्हणून थांबवतो की जपून ठेवा आपसातली नाती जमिनीवरची, जपून ठेवा आपसातली नाती जमिनीवरची, वेळ प्रसंगी आकाशातून कुणीच धावत नाही, वेळ प्रसंगी आकाशातून कुणीच धावत नाही.